नंदुरबार जिल्ह्यातील चांदशैली धडगाव घाटात आज शनिवारी भीषण अपघात झाला आहे. या अपघातामध्ये सहा जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. काही जणांची प्रकृती गंभीर आहे, त्यामुळे मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. मिळालेल्या माहितीनुसार येथील चांदशैली घाटात पिकअप गाडी उलटून हा अपघात झाला. या गाडीतील प्रवासी अस्तंबा यात्रेसाठी गेले होते. ही यात्रा संपवून माघारी परतत असताना काळाने या भाविकांवर घाला घातला. चांदशैली घाटातून पिकअप गाडी जात असताना चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले आणि मोठा अपघात झाला. मिळालेल्या माहितीनुसार आतापर्यंत या अपघातामध्ये सहा जणांचा मृत्यू झाला आहे, तर अनेक जण जखमी झाले आहेत. यापैकी दहा जणांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती आहे. त्यामुळे दुर्घटनेतील मृतांची संख्या वाढण्याची दाट शक्यता आहे. सध्या या सर्वांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या अपघातानंतर पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांच्याकडून तातडीने बचाव कार्य हाती घेण्यात आले. पोलिसांनी जखमींना पिकअप व्हॅनमधून बाहेर काढून उपचारासाठी रवाना केले. पिकअप व्हॅन घाटात असताना चालकाचे नियंत्रण सुटले आणि गाडी पलटी झाली. त्यामुळे वाहनांच्या मागच्या भागात बसलेले लोक खाली दाबले गेले. अनेकांना जबर मार लागला, त्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. पोलीस बचाव कार्यासाठी घटनास्थळी आले तेव्हा येथील दृश्य भयावह होते. अनेक लोक जखमी अवस्थेत रस्त्यावर पडून होते. यापैकी अनेक जण गंभीर जखमी दिसत होते. यामुळे दुर्घटनेतील मृतांचा आकडा वाढण्याची दाट शक्यता आहे. CRIME F I आरसाठी फिरोज खान यांचा रिपोर्ट, नंदुरबार.